नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर वाढदिवसासाठी वायपट खर्च केला जातो आणि वायपट खर्च करून त्यातनं काहीच साध्य होत नाही, परंतु माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे यांच्या 73व्या वाढदिवसाच्या निमित्तानं विठ्ठलराव शिंदे कला महाविद्यालय या ठिकाणी दरवर्षी रक्तदानाचं आयोजन केलं जातं. आणि रक्तदान असं आहे की आपल्याला दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो, असं हे श्रेष्ठ दान, त्याला रक्तदान म्हटलं जातं. कारण माणसामध्ये जाती आहेत, रक्तामध्ये जाती नाही आहेत. कारण ज्यावेळेस माणसाचा अपघात होतो त्यावेळेस कुठल्या जातीचं रक्त आहे हे कोणी विचारत नाही, फक्त गरज असते ते फक्त रक्ताचे आणि माणसाला जिवंत करण्याचे. असं हे पुण्याचं दान रक्तदान असतं. हे रक्तदान विठ्ठलराव शिंदे कला महाविद्यालय इथं अविरतपणे या ठिकाणी सुरू केलं जातं. आपल्यासोबत येथील प्राचार्य डॉक्टर महेंद्र कदम सर आहेत. सदर काय संकल्पना होती की रक्तदान आपण या किती वर्षापासून या कॉलेजमध्ये करत आहात?
साधारणपणे या महाविद्यालयाची स्थापना 2000 साली झाली आणि 2001 पासून सलग आम्ही या वर्षापर्यंत सलग रक्तदान शिबिराचं आयोजन करत आलेलो. राष्ट्रीय सेवा योजना विभाग असो किंवा सांस्कृतिक विभाग असो, या विभागाच्या वतीनं दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा मुख्य हेतू तुम्ही म्हणाला तसं की एखादा पेशंट आपल्यामुळे जर वाचत असेल आणि त्याला जर आपली मदत होत असेल तर तो सगळ्यातला मुख्य भाग या रक्तदान शिबिराचा असतो. गेली 15 वर्ष झालं आम्ही दादांच्या वाढदिवसाला कधीही आम्ही त्यांच्या सत्काराला किंवा त्यांना समक्षपणे भेटायला आमच्या महाविद्यालयातलं कुणीही जात नाही, परंतु त्यांच्या वाढदिवसाची आठवण म्हणून आम्ही रक्तदान शिबिर आणि एका व्याख्यानमालेचं गेली 15 वर्ष झालं आयोजन करत आलेलो. हे करण्याचं कारण की एकीकडे तुम्ही रक्तदान करा, पण त्याचवेळी आपला मेंदू पण अधिक सक्षम कसा झाला पाहिजे, विचार मुलांनी अधिक नीट कसे केले पाहिजेत, हाही एक भाग त्या व्याख्यानमालेतून आम्ही सतत राबवत आलेलो आहोत. यावर्षी व्याख्यानमालेचं पण 15वं वर्ष आहे आणि दरवर्षी आम्हाला किमान 50 बॉटलपासून ते 70-75 बॉटलपर्यंत आम्ही रक्तदान शिबिरामधून बॉटलचं कलेक्शन करत आलेलो.
तर यामध्ये खरं तर रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीचा मिळत आहे. विद्यार्थी असतील, नागरिक असतील, स्टाफ असेल, या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आणि ऐच्छिक रक्तदान या ठिकाणी करतात. सर, काय सांगाल की रक्तदानासारखे महान कार्य आपण या हायस्कूल कॉलेजच्या माध्यमातून करत आहात?
शैक्षणिक कार्यासोबतच विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा आणि विद्यार्थी हे राष्ट्रीय कार्याशी जोडले जावेत या अनुषंगानं आम्ही महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो आणि NSS विभाग याच्यामध्ये सक्रिय आहे. NSS विभागाच्या माध्यमातून श्रमसंस्कार शिबिर असेल किंवा वृक्षारोपण असेल आणि ज्या ज्या सामाजिक कार्याच्या ॲक्टिव्हिटी आहेत, उपक्रम आहेत, असे उपक्रम आम्ही राबवतो आणि ती एक संधी 1 सप्टेंबरच्या निमित्तानं आम्ही शोधलेली आहे. दादाचा वाढदिवस या निमित्तानं आम्ही साजरा करत असतो आणि त्याला विद्यार्थीपूरक असणारे जे उपक्रम आहेत ते उपक्रम आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये नियमितपणे गेल्या अनेक वर्षापासून राबवतो आहोत. कर्मयोगी व्याख्यानमाला ही या टेंभुर्णी परिसराचं एक सामाजिक प्रबोधन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहे. आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र कदम सर हे उपक्रमशील असणारे प्राचार्य आहेत. आपल्या विद्यार्थी हा समाज घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, महाविद्यालय समाज घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे, हा त्यांचा कायमस्वरूपी प्रयत्न असतो. NSS विभागाच्या प्रमुख डॉक्टर खंदारे मॅडम या अतिशय तळमळीनं हे समाजकार्य आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग या ठिकाणी सांभाळत आहे. हे रक्तदान शिबिर विद्यार्थ्याच्या माध्यमातूनच आम्ही राबवतो, हे विशेष आहे. विद्यापीठामध्ये अनेक महाविद्यालय ही संख्येनं मोठी असली तरीसुद्धा आमचं महाविद्यालय हे नियमितपणे हा उपक्रम राबवण्यामध्ये यशस्वी झालं आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो.
महाविद्यालयाच्या स्थापनेपासून आम्ही हे शिबिर आयोजित करतो दादांच्या वाढदिवसानिमित्त. आतापर्यंत माझ्या माहितीनुसार 2000पेक्षा जास्त बॉटल्स आम्ही कलेक्शन करून ब्लड बँकांना दिलेलं आहे आणि ब्लड बँकांनी सुद्धा तेवढ्याच तत्परतेने ज्या ज्यावेळी आमच्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबातील आई वडील जे ब्लड रिलेटेड आहेत अशांच्या औषध उपचारामध्ये म्हणा किंवा अशा ॲक्सिडेंटमध्ये म्हणा, ज्यांना ज्यांना ब्लडची गरज आहे अशांना पेशंट ज्या ठिकाणी ॲडमिट आहे त्या ठिकाणी ब्लड उपलब्ध करून देण्याची सुविधा ब्लड बँकेने केलेली आहे. हक्कानं विद्यार्थ्यांकडून रक्तदान करून घेतो, तेवढ्याच हक्कानं किंवा तेवढंच तत्परतेनं आम्ही आमचं कर्तव्य पण पार पाडतो. रात्री 1:30-2 वाजतासुद्धा विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तो सिरियस आहे आणि मला 5 बाटल्याची आवश्यकता आहे ब्लडची. तर रात्री 1:30-2 वाजतासुद्धा महाविद्यालय अशा मुलांच्या पाठीमागं उभा राहून आम्ही त्यांना रक्त उपलब्ध करून देतो आणि एकही नया पैसा ब्लड बँक त्यासाठी घेत नाही. आम्हाला या उपक्रमातून एक देशसेवा केल्याचं समाधान लाभतं आणि म्हणून आमचं कॉलेज सर्व स्तरावरून म्हणजे टेंभुर्णी परिसरातील सामान्य नागरिकसुद्धा आम्ही यामध्ये सहभागी करून घेतो, टेंभुर्णीतले माजी विद्यार्थी सहभागी करून घेतो, विद्यमान विद्यार्थी आहेत या सर्वांना हे प्रवृत्त करतो. हा एक उद्देश. आणि विशेष म्हणजे दादांवरती सगळे प्रेम असणारे आम्ही माणसं आहोत. आम्हाला या निमित्ताने रक्तदान करणं म्हणजे एक पुण्याचं काम करतो आहे ही भावना आमच्या मनामध्ये निर्माण होते आणि आम्ही हिरिरीने हे रक्तदान यशस्वी करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो.
खरं तर अवघड अशा शस्त्रक्रिया असतील, हायवेवर होणारे अपघात असतील, यावेळेस माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येतं. त्यामुळं आपण सुद्धा स्वेच्छेनं रक्तदान करावं. आपण रक्तदान केल्यानं एखाद्याचा जीव वाचवू शकतो. मी कॅमेरामन दीक्षासह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.